लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
खटावमध्ये वृक्षारोपण मोहीम, चला सावली पेरूया, एक कुटुंब एक झाड. माझी वसुंधरा अभियानांतर्गत खटावमध्ये एक कुटुंब एक वृक्ष मोहीम आज ग्रामपंचायत खटाव यांनी चला सावली पेरूया, एक कुटुंब एक झाड या संकल्पनेप्रमाणे वृक्षारोपण केले व माझी वसुंधरा या अभियानांतर्गत धरणी मातीची काळजी घेण्याची प्रतिज्ञा घेतली. गावातील सर्व लोकांना वृक्षारोपणाचे महत्त्व सांगून त्याचे जतन करून त्याचा सेल्फी काढून माझी वसुंधरा या संकेतस्थळावर पाठवण्यास सांगितले. ग्रामस्थांचा या उपक्रमास चांगला सहभाग लागला. या प्रसंगी सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, अनिता चौगुले, ग्रामसेवक रवींद्र गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष मारुती लाड, पोलीस पाटील मनोज पाटील, दीपक पाटील, शिवाजी पाटील, राजाराम चौगुले, रामचंद्र पवार, दिनकर चव्हाण, मधुकर पाटील, प्रसाद पाटील, काकासो पाटील, रवी पाटील, अनिल पाटील, गजानन गुरव, अवधूत पाटील, विजय पाटील, मनोज कांबळे, वैभव पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.